श्री गणेशाय नमः. तर आज आपण शिकणार आहोत की फॅन्सी लाईन कुठे, कधी आणि कशा वापराव्यात. सुरुवातीला मी चार हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला फ्रिल, स्कॅलप ह्या नावाने ओळखली जाणारी you line continue draw करायची आहे. मधल्या दोन लाईन बोल्ड करायच्या आहेत आणि अगेन वरच्या साईडला तुम्हाला स्कॅलप ड्रॉ करायची आहे. आता फॅन्सी लाईन कुठे वापरल्या जातात आणि कशा वापरल्या जातात, तर मी सुरुवातीला खूप बेसिक असे फ्लावर्स इथे ड्रॉ करत आहे आणि ते फ्लावर्स एकामागे एक ड्रॉ करत आहे. लाईन्स म्हणजे नावातच आलं की डिवायडरचं काम करणार. फॅन्सी लाईन्स हे डिवायडर म्हणून काम करतात. तसेच या लाईनिंगचा वापर डिवायडर लाईन म्हणून देखील यांचा प्रोनाऊन्सिएशन जे आहे, उच्चारण होतं. डिवायडर लाईन म्हणजे दोन डिझाईनला विभागण्यासाठी यांचा वापर केला जातो आणि त्या सुंदर अशा पद्धतीने काढल्या जातात. तर प्रत्येक फ्लावरच्या मध्ये मी बेल तयार केलेला आहे, जेणेकरून त्यांचा जो ओव्हरऑल लुक आहे तो आपल्याला फॅन्सी मिळणार आहे. आता बॉर्डर लाईन आणि डिवायडर लाईन म्हटलं की चार लाईन सुरुवातीला तुम्हाला ड्रॉ करायच्या आहेत. त्यातल्या मधल्या दोन लाईन तुम्हाला बोल्ड करायच्या आहेत आणि अप्पर आणि डाऊन लाईनला तुम्हाला डॉट्स क्रिएट करायचे आहेत. पहिल्या बॉर्डर लाईनमधून तुम्हाला हे शिकायला मिळालं की अप्पर लाईनला डॉट्स क्रिएट केलेले आहेत आणि सेकंड लाईनला मी इथे गल्फ डॉट क्रिएट केलेले आहेत. Then again me floral घेतलेला आहे इथे डब्ल्यू पेटलचा आणि हे फ्लोरलसुद्धा मी एकामागे एक काढणार आहे. जो स्ट्रक्चर आहे तो कंटिन्यू करणार आहे. ह्याला फॅन्सी कसं बनवायचं हे पूर्णपणे तुमच्या हातात असतं. त्याला पानं, तसे लीफ, तसेच डॉट आणि फॅन्सी ऑर्नामेंट्स ॲड करून तुम्हाला त्याला क्रिएटिव्ह बनवायचं आहे, जेणेकरून तिथे अट्रॅक्शन लवकर असेल क्लायंटचं. अगेन दोन फ्लावरच्या मध्ये मी एक बेल ॲड केलेला आहे आणि पुन्हा आता वरच्या लाईनमध्ये पण बेल आणि ह्या लाईनमध्ये पण बेल. तर वरच्या लाईनमधले बेल हे गल्फ असून हे स्ट्रक्चर किंवा डायग्रामॅटिक बेल इथे मी ड्रॉ केलेले होते. अगेन चार line and scallop scallop up and down लेअरला तर ड्रॉ करायचीच असते, पण बॉर्डर लाईनमध्ये फॅन्सी बॉर्डर लाईन्समध्ये तुम्ही कॉमन बॉर्डर लाईन्सचा देखील यूज कसा करायचा हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि कशा यूज करायच्या हे तर तुम्हाला कळालं. चार लाईन मधल्या दोन लाईन बोल्ड, हम्स, एखादी बॉर्डर लाईन. आता थर्ड वनमध्ये युनिक असं असणार आहे की त्या बॉर्डर लाईनचा, डिवायडर लाईनचा यूज करून तुम्ही डिझाईनमध्ये ते कसे इम्प्लिमेंट करू शकता, म्हणजेच कशा पद्धतीने ते वापरू शकता. तर ही जी डिवायडर लाईन होती, या डिवायडर लाईनला मी फ्लोरलमध्ये कन्वर्ट केलेला आहे. अशा पद्धतीने ह्या वापरल्या जातात. जितकं शॉर्ट सिम्पल ट्रिकने तुम्ही यांचा यूज कराल तितकेच ते ऑर्नामेंट्स खूप जास्त हायलाईट होतात. दोन्ही बाजूला ए शेप मी ड्रॉ केलेला आहे. तुम्ही जे लीफ डॉट यूज करता त्यामुळे त्या डिझाईन्स ह्या खूप जास्त सुंदर दिसतात. त्यामुळे third one fancy divider line किंवा फॅन्सी लाईन ही आपली क्रिएट झालेली आहे. खूप छोटा असा व्हिडिओ आहे पण खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे की फॅन्सी लाईन्स आणि फक्त डिवायडर लाईन्स ह्या लाईन्समध्ये काय फरक असतो. डिवायडर लाईन जसं की वरची फक्त ब्लॅक अँड व्हाईट लाईन जी आपण ड्रॉ केली तिला divider line, but fancy means काय की त्याला तुम्हाला डेकोरेट करायचं आहे जेणेकरून त्या बॉर्डर लाईनकडे क्लायंटचं अट्रॅक्शन वाढेल. कधी यूज केल्या जातात, केव्हा यूज करायच्या, तर दोन डिझाईनला विभाजित करण्यासाठी यांचा वापर केला जातो. Then कशा यूज करायच्या तर चार line plus upper down scallop हे नोट्स लिहून घ्या आणि त्यानंतर मिनी फ्लोरल्स किंवा तुमची बेसिक एखादी बॉर्डर लाईन काढून तुमच्याकडे जितक्याही बॉर्डर लाईन्स असतील तर त्या बॉर्डर लाईनमध्येच तुम्हाला फॅन्सी ऑर्नामेंट्स ॲड करायचे आहेत. अशी सिम्पल आणि सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप मनपूर्वक आभार.